मग वस्तुस्थिती दाखवणार. पिचड साहेबांचे माझ्याकडं पत्ते, त्यांच्या सैनिकी पत्ते आहेत माझ्याकडं, मी ते पुरावे दाखवणार. ही वस्तुस्थिती कधी आहे आणि सत्य आहे. आणि आज आपल्याला एक एकच वेळ आहे. माझं असं मत आहे की साहेबांच्या उपकारातून परतफेड करण्याची एवढीच संधी, ही वेळ आहे. आणि ही वेळ आपण मी करायची, ही वेळ पुन्हा आपल्याला येणार नाही. हे साहेब एकोणीसशे ब्याऐंशीचं पत्र आहे. महाराष्ट्र शासनाचं प्रवरा नदीतून अधिक अनधिकृत पाणी वापर तात्काळ बंद करण्याबाबत ही मला दिलेले पत्र, माझ्या भावाला पत्र दिलेले, आमच्या गावातल्या लोकांना पत्र दिलेले, आपल्यालाच नाही दिलं, या तालुक्यातील सगळ्या लोकांना पत्र दिलेले आहे. नाही तर तुमच्यावर स कायदेशीर कारवाई केली जाईल. त्याच्यानंतर दोन वर्षांना एक पिचड साहेबांचं पत्र आहे. ही कोणाची कारवाई आहे? साहेबांचं पत्र, हे साहेबांनी पत्र दिलेले की तुमचा या तालुक्यातील पाणी उपसा पाणी उचलण्यासाठी परवानगी तुम्हाला देण्यात येत आहे. हे साहेबांचं पत्र, सैनिकी पत्र आहे. यशवंतरावांनी सांगितलं, पण याचे पुरावेच माझ्याकडं मी जपून ठेवलेले. आणि ही वेळ साहेबांच्या उपकाराची परतफेड करण्याची आपल्याला ही वेळ, म्हणून आपण आपण गावानच नाही, पण माझं या ठिकाणी या सभेतून असं सांगणे, या तालुक्यातील जनतेला सुद्धा सांगणे की एवढीच वेळ आहे साहेबांचं आज शेवटचा क्षण आहे. आणि त्यांना त्यांच्या मनाला वाटलं पाहिजे का या तालुक्यांना आमचं मी जे केलेलं या तालुक्यामध्ये उपकार आहे त्याची उत्तरदायी फेड या तालुक्याच्या जनतेने केलेली. म्हणून मी गावाच्या वतीनं जनतेला सांगतो, तालुक्यातील लोकांना सुद्धा सांगणं माझं, कोण मीडियावाले असेल त्यांनी सुद्धा ही बातमीचा बाहेर हे केलं पाहिजे की ताबडतोब याची कसं. आणि विरोधक जे सांगतात ना, आता जे प्रचार करतात ना, हे काय म्हणतात, चाळीस वर्षात काय केलं? चाळीस वर्षापूर्वी हे सज्ञान होते, अज्ञान होते, आणि अजूनही बी ते अज्ञानच आहेत असं माझं म्हणणं आहे. जे चाळीस वर्षापूर्वी जे सज्ञान होते ना, ते आजचा अज्ञानांचा प्रचार करतात की साहेबांनी काय केलं, पण त्या संज्ञा त्या आता जे सज्ञान आहेत त्यांचं कमीत कमी पन्नास साठ वय आहे त्या सज्ञान लोकांचं, त्यांनी असा छातीवर हात ठेवायचा आणि सांगायचं पिचड साहेबांनी या तालुक्यासाठी काय केलं, काय केलं. आज खोटा प्रचार करू नका, अज्ञान लोकांच्या नादी लागू नका. स्वतःच्या मी नाव घेणार नाही कोणचं, पण जे सज्ञान लोक आहे ना ते काय सांगतात की पिचड साहेबांनी चाळीस वर्षात काय केलं, तुम्ही ते स्वतःच्या छातीवर हात ठेवा आणि पिचड साहेबांनी काय केलं हे सांगा. आणि तुम्हाला आठवत नसेल तर त्याचे पत्र आहे माझ्याकडे, हे बघा, हे हे मलाच नाही दिलं, गावातल्या चार लोकांची पत्र ती वाळके कंपनी ही मलाच नाही, आपल्या गावात नाही दिली, या अख्ख्या तालुक्यात दिलेली आहे. याची जाण ठेवली पाहिजे. आणि म्हणून माझं म्हणणं आहे का बरं. दुसरी गोष्ट अशी भाऊ, यशवंतरावांनी सांगितलं की ह्या गावामध्ये गावचं सांगितलं, पण माझं असं म्हणणं आहे भाऊ, थाळीच्या वाडीव पायी पायी जायचं. आज आदिवासी लोक आहेत थाळीच्या वाडीव, एवढे सुजलाम सुफलाम लोक ठाकर समाजाचे लोक आहेत, यदि एवढे सुलाम सुफलाम हे फक्त पिचड साहेबांच्या आशीर्वादानं, पिचड साहेबांच्या कर्तव्यानं एवढे मोठे.